हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण नाश्त्यासाठी ना वेगळा असा पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही कधी खाल्ला नसेल, पाहिला सुद्धा नसेल, असा वेगळा नवीन अशी आपण रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी मी कच्च्या कांद्यापासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर हे मी ना दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, त्याच्या अशा फोडी करून घेऊ. अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आपण. तर हे पहा, ह्या कांद्याची एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत आपण. आता इथे मी पेस्ट बनवून घेते. तर हे पहा, एकदम स्मूथ अशी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे कांद्याची. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्याच्यामध्ये ना एक वाटी रवा घालणार आहोत आपण. हे पहा, आता एक वाटी रवा घातलेला आहे. मस्त असं मिक्स करून घेऊया. पहिले त्यात मसाले घालूया. थोडी हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, थोडा गरम मसाला घालायचा आहे, जिरं घालायचं आहे. तर हे पहा, सर्व आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स केलं ना, 10 मिनटं तरी आपण त्याला रेस्ट देणार आहोत, म्हणजे छान असा रवा फुलून येतो आपला. बघा, याला पाण्याची पण गरज पडली नाहीये. लागलं तर आपण नंतर घालूया रवा फुलल्यावर. आता हे मी 5 ते 10 मिनटं असे ठेवून देते.
तर हे ठेवून देऊया. तर हे पहा, 10 मिनटं आपलं हे बॅटर भिजलेलं आहे छान असं मस्त. आता पहा जरा असं घट्ट पण झालेलं आहे. हेल्दी पण होतं आणि चवीला पण तितकंच छान असतं. आपण या नाश्त्यासाठी खूप हा भारी ऑप्शन आहे. नेहमी नेहमी तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. नवीन काहीतरी आपलं केलं म्हणजे सर्वजण आवडीनं खातात. तर हे पहा झालेलं आहे. याच्यात आता आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत, कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीने दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण तेवढीच भारी लागतं. आता थोडंसं आता पाणी घालू, कारण रवा फुलून आलेला आहे. एक 2 चमचे पोहे खायचं, 2 चमचे आपण पाणी घालणार आहोत. आता याच्यामध्ये ना सोडा घालायचा किंवा एक इनोचं पाकिट घालायचे. एक चमचा मी इनो घालतीये. हे माझं अर्धच पाकिट होतं. त्यामध्ये थोडंसं इनोनी काय होतं, हलका जाळीदार असा नाश्ता आपला तयार होतो. मस्त एकाच साईडने असं फिरून घ्यायचंय. तोपर्यंत मी तडका पॅन गरम करायला ठेवतीये. हे भात आपलं हे झालेलं आहे सर्व घालून याच्यामध्ये. आता इनो घातलं का आपण लगेच बनवून घेणार आहोत. हे पहा किती छान अशी याला आत्ताच कशी असं हलकं फुलकं झालेलं दिसतंय. तर हे पहा तडका पॅन आपला गरम झालेला आहे, छान असा गरम होऊ द्यायचा आहे चांगला. आणि मग त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. एखादा चमचा असं तेल घालायचंय. मी ब्रशनीच घालून घेतलं बघा, त्यात तेल पण आहे. छान असं तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा थोडेसे तीळ घालू आणि लगेच आपण आपलं बॅटर घालून घ्यायचंय. छान असं पसरून घ्यायचंय.
आता त्यावर आपण आहे ना एक मिनिटभर झाकण ठेवून देऊया. तर हे पहा, मी झाकण काढून घेतलेलं आहे. थोडंसं आपण तेल सोडून घेऊया असं वरून. थोडं अजून अर्धा मिनिट ठेवूया. तर हे पहा, मी असं उलटून घेतलेलं आहे. छान असं चवीला पण एकदम छान लागतंय. पहा, आपण त्याला तीळ पण लावून घेतलेले आहे. तीळ लावल्यावर किती सुंदर असं दिसतोय आपला हा नाश्ता. अजून अर्धा मिनिट तरी ठेवूया. तर हे पहा, किती छान असे आपले हे वडे तयार झालेले आहे, कच्च्या कांद्यापासून तयार केलेले. आता मी ना दुसरे तव्यावर पण करून दाखवते तुम्हाला, वेगळे थोडे थापून असे. हे पहा, आता आपला तवा पण गरम झालेला आहे. त्याला तेल लावून घेऊया असं. असे पसरून घेऊया. मी हाताने पसरवते हे. हे पहा, किती छान असे होतात पहा. आता हे वरून असे चांगले व्यवस्थित सुकून द्यायचे, ड्राय होऊ द्यायचे आहे. त्याच्यावर पण आता आपण झाकण ठेवून घेऊया एखादा मिनिट. तर हे पहा, मी झाकण काढलेलं आहे. वरून आपण त्याला असं तेल लावून घेऊया. साईडनी थोडंसं सोडूया. हे पहा, हे पहा, आता पुन्हा झाकण ठेवूया एखादा मिनिट. तर हे पहा, आपल्या दोन्ही बाजूनी छान असं शेकून निघले, भाजून निघलेलं आहे. पहा, तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे माझ्या रोज रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता बाकीचे सर्व मी असे करून घेते. हे पहा, छान असे आपली ही रेसिपी तयार झाली आहे. नाश्त्यासाठी कच्च्या कांद्यापासून आपण हे वडे आणि थालीपीठ बनवलेलं आहे, कच्चा कांदा आणि रव्यापासून. तर तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, एखाद्या चटणीबरोबर खाऊ शकता. तर आपली ही रेसिपी तयार.